उपवास चालू आहे, त्यासाठी आपण नवरात्रीच्या उपवासाकरिता बटाट्याचे कुरकुरीत असे भजी बघणार आहोत. तर माझ्या चॅनलवरती मी लाईव्ह आलेली आहे, तर ऑडियन्सला सुरुवातीला लाईव्ह येऊ द्या, तोपर्यंत आपण आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ना ते बघून घेऊया. इथे राजगिऱ्याचं पीठ आहे, इथे मी अर्धी वाटी घेतलेलं आहे आणि हे आहे वरीच्या तांदळाचं पीठ. ह्याच्यामुळे काय होईल, आपले भजी असे कुरकुरीत होतील. हे साधारण 1 टेबलस्पून आहे. 2 बटाटे मी सोलून घेतलेले आहेत. आता बघा, आपल्याला बटाट्याचं किसायचं आहे, त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीची किसणी वापरू शकता किंवा अशा पद्धतीची वापरू शकता. माझे ऑडियन्स अजून लाईव्ह आलेले नाही आहे, तर आपण थोडा वेळ त्यांच्यासाठी थांबूया. तोपर्यंत माझ्या रेसिपी तुम्हाला आवडतात का आणि तुम्ही माझ्या रेसिपी कोणत्या कोणत्या भागातून बघता हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की लिहा. रेसिपी आवडत असतील तर एक लाईकचं बटन जरूर दाबा. आणि आपल्या चॅनलवरती अशा बऱ्याच रेसिपी आहेत, व्हेजच्या, नॉनव्हेजच्या, त्यासुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच एक सबस्क्राईब करा, लाईकच्या बटनला एक क्लिक करा. जेवढे तुमचे लाईक्स असतील तेवढे आम्हालासुद्धा उत्साह येईल तुम्हाला अनेक प्रकारच्या रेसिपी दाखवायला. नवरात्रीचे उपवास चालू असल्याकारणाने काय साबुदाण्याची खिचडी, पुन्हा साबुदाण्याचे वडे असे पदार्थच आपण नेहमी करत राहतो, त्यामुळे हा एक नवीन पदार्थ तुम्हाला मी दाखवते, तुम्ही नक्की हा ट्राय करा. आणि भजी असे छान असे कुरकुरीत होतात. तुम्हाला जर ह्या भजीमध्ये कोथिंबीर, तुमच्या उपवासाला जर कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही तीही वापरू शकता. जिरं असं बहुतेक जण उपवासाला घालतातच उपवासाच्या फराळामध्ये. अजून आपले ऑडियन्स लाईव्ह आलेले नाही आहेत, त्यांना लाईव्ह येऊ द्या, आपण थोडा वेळ त्यांची वाट बघूया आणि त्यानंतरच आपण सुरुवात करूया. कारण काय होईल ना, आपण रेसिपी करायला सुरुवात करू आणि मग ऑडियन्सला बऱ्याच जणांना रेसिपी मग सुरुवातीला काय दाखवलं हे कळत नाही. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील ना तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, माझ्या रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करून सांगा की तुम्हाला उपवासामध्ये कोणते पदार्थ तुम्हाला बनवून दाखवायचे आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला बनवून दाखवेन. चला तर आता आपण सुरुवात करूया. फार असा वेळ घालून न देता आपण उपवासाचे भजी तयार करायला सुरुवात करूया. आता इथे ना बटाट्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे आपले बटाटे काळे होणार नाहीत. आणि तुम्हाला मी दाखवल्याप्रमाणे 2 आपल्याकडे असे किसणे आहेत, तुम्ही कोणतीही किसणी वापरू शकता. तर आता मी ही वापरणार आहे आणि याच्यामध्ये मी हे बटाट्याचे किसून घेणार आहेत.
मोठ्या किसणीनेच किसून घ्या, म्हणजे बटाटे छान असे पातळ आणि उभे किसले जातात. तुम्हाला अजून उपवासाच्या कोणत्या रेसिपी बघायला आवडतील हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा माझ्या रेसिपीजला, कारण सुरुवातीला मी लाईव्ह करत नव्हते, मी सुरुवातीला व्हिडिओच दाखवत होते. तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता, बरेच असे व्हिडिओज आहेत व्हेजच्या, नॉनव्हेजच्या, तसेच फिशच्या, महाराष्ट्रीयन भाज्या रेसिपी, नवशिक्या तरुणी मुलं जे हॉस्टेलला राहतात त्यांच्यासाठी सुद्धा रेसिपीज आहेत माझ्या चॅनलवरती. बघा अशा पद्धतीने आपल्याला हे बटाटे चांगले असे किसून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीने मी बाकीचेही बटाटे किसून घेणार आहे. हे बघा पातळ असे स्लाइस करायचे, त्यामुळे काय होईल आपल्याला बटाट्याची भजी जी आहे ना ते चांगले असे कुरकुरीत होतील. ऑडियन्स अशी हवी तशी लाईव्ह आलेली नाही आहे. आणि 2 बटाट्याचे बरेच असे भजी होतात तयार. आणि आता आपण याच्यामध्ये वरीचे पीठ ह्यासाठी घालणार आहोत की त्याच्याने ना आपले भजी कुरकुरीत होतील. वरीचे तांदूळ आणून ते थोडेसे भाजून एकदम जास्त करपवायचे नाहीत आणि मिक्सरला बारीक असे फिरून घ्यायचे आहेत. तुम्ही माझं जर लाईव्ह बघत असाल तर लाईव्ह कोणत्या भागातून तुम्ही बघता आणि तुम्ही कशा पद्धतीने हे असे भजी तयार करता हे सुद्धा मला सांगा. तुम्हाला यापुढे कोणती उपवासाची रेसिपी बघायला आवडेल हे सुद्धा नक्की तुम्ही मला सांगा. अजून आपल्याला हवे तसे ऑडियन्स लाईव्ह आलेले नाही आहेत. नवरात्रीमध्ये बरेच जण नवरात्रीचे उपवास करतात, त्यांच्यासाठीच ह्या रेसिपीज आहेत. आणि हेल्दी आणि पोटभरीचा नाश्ता आहे हा. तुम्ही हा फराळ ना एकदम अगदी पोटभरीचा आहे. ते बघा आपले बटाटे चांगले असे किसून झालेले आहेत, ते बघू शकता तुम्ही. आता हे बटाटे चांगले आपण असे धुवून घेऊयात.
आता हे बटाटे चांगले असे पिळून घेऊया. जास्त पाणी घालायचं नाही आहे. आपण ज्या पद्धतीने कांद्याची भजी करतो ना तशाच पद्धतीने बटाट्याची भजी करायची आहेत. मी किसताना बटाटे पाण्यात का किसले, कारण ते काळे पडू नयेत ना म्हणून. हे बघा, अशा पद्धतीने बटाटे चांगले किसून घ्या. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला बटाटे चांगले किसून घ्यायचे. जास्त पातळ पण नाही, म्हणजे जास्त असे बारीक बारीक पण नाही, असे लांब लांब असे बटाटे किसलेले आहेत मी. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने बटाटे किसून घ्या. बटाट्यामधला सगळा स्टार्च निघून गेला पाहिजे. आता याच्यामध्ये जर तुम्हाला लाल मिरची पावडर घालायची तर ती सुद्धा घालू शकता. 2 बारीक चिरलेल्या मिरच्या घालूया आणि थोडीशी मी लाल मिरची पावडर घालणार आहे. ही फक्त मिरची पावडर आहे, ह्याच्यामध्ये गरम मसाला वगैरे काही नाही आहे. आपण एव्हरेस्टचं तिखा लाल मिरची पावडर घेतो ना, तीच आहे ही मिरची पावडर. जर तुम्हाला टाकायचे तर टाकू शकता, दोघांमधले एक कोणतीही वस्तू तुम्ही वापरू शकता. जिरं जर तुम्हाला उपवासाला चालत असेल तर थोडंसं जिरं घालूया. मीठ घालायचं आहे चवीनुसार. त्यानंतर आपल्याला इथे वरी तांदळाचं पीठ घालायचं आहे 1 चमचा. आणि हे राजगिऱ्याचं पीठ आहे, राजगिऱ्याचं पीठ लागेल तसं घालायचं आहे आणि जास्त पाणी घालायचं नाही आहे ह्याच्यामध्ये, आपल्याला लागेल तसंच पाणी घालायचं. आपण जसं कांद्याचं भजी तयार करतो ना तशाच पद्धतीने हे बॅटर तयार करायचं आहे. बघा, अजून आपल्याला ह्याच्यात थोडंसं पीठ लागणार आहे, थोडंसं पीठ घालूया राजगिऱ्याचं. हे राजगिऱ्याचं पीठ आहे ना तुम्हाला कोणत्याही जनरल स्टोअरमध्ये मिळून जाईल. की थोडंसं 1 टेबलस्पून इतकं पाणी घालूया. बघा, मी एवढंच पाणी घातलेलं आहे, कारण बटाट्याला सुद्धा ओलसरपणा असतो ना, म्हणून जास्त पाणी घालायचं नाही आहे. Hi Vijay, sorry Vinay, hi Vinay. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे सर्व मिश्रण तयार करायचे. ह्याच्यामध्ये ना जर तुम्हाला वरीच्या तांदळाचं पीठ नाही मिळालं किंवा तुम्ही नाही बनवू शकलं तर तुम्ही साबुदाण्याचं पण बारीक करून त्याचंसुद्धा पीठ घालू शकता.
पुन्हा मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आणि जर तुम्हाला उपवासाला जर कोथिंबीर चालत असेल ना तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालू शकता याच्यामध्ये. आता याच्यामध्ये ना आपण गरम केलेलं तेल घालायचं आहे. इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. 1 चमचाभर गरम तेल घालूया आणि पुन्हा मिक्स करून आता आपण याची भजी सोडून घेऊयात. लाईव्ह आवडत नाही आहे का? तर माझे ऑडियन्स लाईक करत नाही आहेत. आता याची भजी सोडून घेऊयात आपण. इथे तेल गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवा. हे भजी उपवासाला अगदी छान लागतात. पोटभरीचा नाश्ता आहे हा. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. तुम्ही कशा प्रकारे उपवासाचे भजी तयार करता हे सुद्धा मला तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हे भजी आपल्याला लगेच उलटवायची नाही आहे. एक 5 मिनिटानंतर आपण उलटवून घेऊया. इथे बघू शकता तुम्ही, हे बघा, आणि छान असे कुरकुरीत लागतात हे भजी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी. ऑडियन्स हवे तसे लाईव्ह आलेले नाही आहेत.
अजून आपले ऑडियन्स लाईव्ह आलेले नाही आहे, म्हणून मी थोडेसे फ्राय करताना गॅसची फ्लेम लोच ठेवली आणि आपल्याला फ्राय करताना लोच ठेवायची आहे गॅसची फ्लेम, एकदम हाय करायची नाही आहे. बघा तुम्ही किती छान भजी दिसतात ना, अगदी छान अशी कुरकुरीत भजी तयार होतात. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा हे भजीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. ऑडियन्स हवे तसे लाईव्ह आलेले नाही आहे. तुम्हाला जर माझा लाईव्ह व्हिडिओ आवडत असतील ना ते एक लाईक नक्की करा. आणि लगेच असे झटपट तयार होतात हे भजी. इथे बघा तुम्ही, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हाय विनय, ही रेसिपी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. आप भी एक बार ज़रूर ये रेसिपी ट्राय करिए. हे बघा, छान असे कुरकुरीत भजी झालेले आहेत. तुम्ही आवाजावरून ओळखू शकता आपल्या भजीला क्रिस्पीनेस किती आलेला आहे. इथे बघा तुम्ही, हे बघा किती छान असं कुरकुरीत असे भजी तयार झालेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही. आता अशाच पद्धतीने आपण बाकीचे भजी करून घेणार आहोत. छोटे छोटे भजी घाला, जास्त असे मोठे घालायचे नाही, म्हणजे छान असे कुरकुरीत होतील ते.
आणि तुम्हाला अजून कशा पद्धतीची रेसिपी बघायला आवडेल उपवासाची ते सुद्धा मला नक्की सांगा. आणि हे भजी करताना गॅस अगदी लो ठेवायचा नाही आहे, मीडियमच ठेवायचा आहे. इथे तुम्हाला मी दाखवते भजीचा क्रिस्पीनेस. बघा भजी किती छान असे क्रिस्पी झालेले आहे, तुम्ही आवाजावरून बघू शकता. अशाच पद्धतीने तुम्ही बाकीचे भजी ट्राय करायचे आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप आवडेल तुम्हाला ही रेसिपी. आणि अगदी छान अशी तयार होतात आणि झटपट होणारी रेसिपी आहे ही. या रेसिपी करताना काही फार वेळ लागत नाही, अगदी 10 मिनिटाच्या आतच ही रेसिपी तयार होते आणि खायला सुद्धा अगदी छान अशी कुरकुरीत लागते. राजगिऱ्याचं पीठ सुद्धा हेल्दी आहे आणि उपवासासाठी हे राजगिऱ्याचं पीठ, भगरचं पीठ हे सगळं चालतं आपल्याला. वरीच्या तांदळाला कोणी वरीचे तांदूळ, कोणी भगर म्हणतं, कोणी समाचे चावल बोलतं त्याला. बघा अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त रेसिपीला लाईक करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला एक सबस्क्राईबसुद्धा करा. ऑडियन्स हवे तसे लाईव्ह आलेले नाही आहेत. बघा तुम्ही जास्त असे पांढरटसुद्धा काढायचे नाही. अशा पद्धतीने आपल्याला थोडेसे गोल्डन रंगावरती भजी तळून घ्यायचे आहे, जे मी तुम्हाला आता दाखवते तशा पद्धतीने. इथे तुम्हाला एक भजी तोडूनसुद्धा दाखवते. बघा किती छान असे कुरकुरीत भजी तयार झालेले आहेत.
ऑडियन्स सर्व रेसिपी बघतात, ऑडियन्स लाईव्हसुद्धा बघतात, पण एक लाईक नाही करत. जास्तीत जास्त लाईव्हला लाईक करत जा, म्हणजे कसं आम्हालासुद्धा उत्साह येतो ना तुम्हाला रेसिपीज दाखवताना. आपले उपवासाचे राजगिऱ्याचे बटाट्याचे भजी तयार आहेत. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा व रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. इथे बघा तुम्ही आपला दुसरा बॅचसुद्धा चांगला तळून झालेला आहे. रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.